तुम्ही तुमच्या मुलांना पैशाबद्दल काय शिकवता हेच त्यांचे भविष्य ठरवतं. कारण पैशासाठी काम करणं आणि पैसा तुमच्यासाठी काम करणं यामध्ये आकाश पाताळाचा फरक आहे. एक प्रश्न विचारा, तुमच्याकडे पैसा आहे का? आणि तो पैसा तुम्हाला आणखी पैसा कमवून देतो का? जर उत्तर नाही असेल तर ही कथा तुमच्यासाठी आहे. दोन वडील, दोन विचारधारा. robert kiyosaki च्या आयुष्यात दोन वडील होते. गरीब वडील, त्यांचे जैविक वडील, शिकलेले, उच्च शिक्षित, सरकारी नोकरीत. ते नेहमी म्हणायचे, शिक, चांगली नोकरी मिळव, सुरक्षित राहा. श्रीमंत वडील, त्याचे मित्र माईकचे वडील, व्यावसायिक, फारसे शालेय शिक्षण नाही, पण पैशाचे नियम पक्के माहिती. ते म्हणायचे, पैशासाठी काम करू नकोस, पैसा तुझ्यासाठी काम करायला शिकव. बालपणातील धडा. 10 वर्षांचा रॉबर्ट आणि त्याचा मित्र माईक श्रीमंत व्हायचे ठरवतात. ते श्रीमंत वडिलांकडे जातात. श्रीमंत वडील त्यांना 10 सेंट प्रति तासाची नोकरी देतात, दुकान साफ करण्याची. 3 आठवडे काम करून ते कंटाळतात आणि तक्रार करतात. श्रीमंत वडील हसतात आणि सांगतात, हेच तर होतं जेव्हा लोक पैशासाठी काम करतात. कमी पगार, राग, निराशा. जर तू पैशावर नियंत्रण ठेवलेस नाही तर पैसा तुला नियंत्रित करतो. धडा 1. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत. गरीब लोक म्हणतात, मला जास्त पगार हवा. श्रीमंत लोक विचारतात, मी हा पैसा कसा वाढवू? उदाहरण, नोकरीत प्रमोशन मिळालं तरी खर्च वाढवतो आणि पुन्हा पगार अपुरा वाटतो. पण जर त्यातील काही रक्कम गुंतवणुकीत लावली तर हळूहळू पैसाच पैसा कमवतो. धडा 2. आर्थिक शिक्षणाची ताकद. शाळा आपल्याला गणित, विज्ञान शिकवते, पण पैशाचं शिक्षण शिकवत नाही. श्रीमंत वडील सांगतात, तुझं घर हे ॲसेट नाही, ते लायबिलिटी आहे. कारण त्यासाठी पैसे जातात, मेंटेनन्स, टॅक्स, EMI. Asset म्हणजे जे तुझ्या खिशात पैसा आणतं. उदाहरण, भाड्याने दिलेली मालमत्ता, शेअर्स, व्यवसाय. लायबिलिटी म्हणजे जे तुझ्या खिशातून पैसा काढतं. उदाहरण, कर्ज, गाडीचा हप्ता. धडा 3. कॅश फ्लोचे रहस्य. श्रीमंत लोक ॲसेट्स वाढवतात, गरीब लोक लायबिलिटीज वाढवतात. रॉबर्टच्या श्रीमंत वडिलांनी त्याला एक साधा डायग्रॅम दाखवला. गरीब माणूस, पगार, खर्च, शून्य बचत. श्रीमंत माणूस, पगार, नफा, ॲसेटमध्ये गुंतवणूक, ॲसेट उत्पन्न, खर्च व पुन्हा गुंतवणूक. धडा 4. संधी शोधण्याची नजर. श्रीमंत लोक भीतीमुळे थांबत नाहीत, ते संधी शोधतात. उदाहरण, आर्थिक मंदी आली, बऱ्याच लोकांनी घरं विकायला सुरुवात केली. श्रीमंत वडील अशावेळी कमी किमतीत मालमत्ता विकत घेतात आणि नंतर महागात विकतात. धडा 5. विचारांची दिशा बदल. गरीब वडील म्हणायचे, मी ते घेऊ शकत नाही. श्रीमंत वडील म्हणायचे, मी ते कसं घेऊ शकतो? हा प्रश्नच तुमच्या मेंदूला सोल्युशन शोधायला लावतो. धडा 6. शिका, फक्त कमवू नका. श्रीमंत वडील रॉबर्टला सांगतात, नोकरी पैशासाठी नाही, कौशल्यासाठी कर. विक्री शिक, गुंतवणूक शिक, अकाउंटिंग समजून घे. उदाहरण, जर तुम्हाला लेखा येतो, मार्केटिंग कळतं आणि लोकांशी संवाद साधता येतो, तर तुम्ही कुठेही टिकू शकता. धडा 7. भीती आणि लोभावर नियंत्रण.
पैसे गमावण्याची भीती अनेकांना गुंतवणूक करू देत नाही आणि जास्त नफ्याच्या लोभात लोक फसवणुकीला बळी पडतात. श्रीमंत वडील म्हणतात, ज्ञान मिळव, मग कृती कर आणि हरण्याला घाबरू नकोस, कारण प्रत्येक हार तुला शिकवते. शेवटचा धडा, पैसा तुमच्यासाठी काम करू द्या. एकदा तुमचे ॲसेट्स इतके वाढले की ते तुमचे खर्च भागवतात, तेव्हा तुम्हाला पैशासाठी काम करावं लागत नाही. तेव्हाच Financial Freedom मिळते. वास्तव जीवनातील लागू उदाहरण, मानूया तुम्हाला महिन्याला 50,000 रुपये पगार आहे. त्यातील 10,000 रुपये SIP, shares किंवा भाड्याच्या मालमत्तेत गुंतवा. 10 वर्षांनी तुमच्याकडे असा पोर्टफोलिओ तयार होईल जो दर महिना 20,000 रुपये उत्पन्न देईल. हळूहळू हे उत्पन्न वाढवून तुमचे मासिक खर्च झाकता येतील आणि तुम्ही पैशासाठी काम करणं थांबवून पैसा तुमच्यासाठी काम करणं सुरू कराल. शेवटचा संदेश, श्रीमंती ही लॉटरी जिंकण्याने नाही, तर योग्य विचार आणि सवयींनी मिळते. पैशासाठी घाम गाळण्यापेक्षा पैसाला तुमच्यासाठी घाम गाळायला शिका. लक्षात ठेवा, खरी संपत्ती मनात आणि ज्ञानात असते, बँक खात्यात नाही. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. कदाचित हेच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या प्रवासाची सुरुवात ठरेल.